Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
Vishwa twenty four news मध्ये आपले स्वागत आहे. लोहारा तालुक्यातील उत्तर जेवळी येथील ग्रामपंचायतीच्या उपसरपंचपदी श्री बसवेश्वर ग्रामविकास पॅनलचे पॅनल प्रमुख बसवराज मैलारी कारभारी यांची निवड करण्यात आली. या निवडीनंतर सर्व विजयी उमेदवारांची गावातून मिरवणूक काढून विजयाचा जल्लोष साजरा करण्यात आला. लोहारा तालुक्यातील सर्वाधिक लोकसंख्या असलेल्या जेवळी ग्रामपंचायतची पंचवार्षिक निवडणूक अत्यंत चुरशीची झाली होती. बाळासाहेबांच्या शिवसेनेचे जिल्हाप्रमुख मोहन पनुरे व विकासचे चेअरमन बसवराज कारभारी यांच्या नेतृत्वाखाली श्री बसवेश्वर ग्रामविकास पॅनलने सरपंच पदासह सतरापैकी चौदा जागेंवर विजय मिळवून ग्रामपंचायत कायम ताब्यात ठेवण्यात यश मिळवले होते. बुधवारी सकाळी ग्रामपंचायत कार्यालयात निवडणूक निर्णय अधिकारी संगमकर यांच्या उपस्थितीत उपसरपंच निवडीसाठी बैठक घेण्यात आली. यावेळी उपसरपंच पदासाठी श्री बसवेश्वर ग्रामविकास पॅनलकडून बसवराज कारभारी तर शिवकृपा ग्रामविकास पॅनलकडून विश्वनाथ राठोड यांनी अर्ज दाखल केला होता. यावेळी झालेल्या निवडणुकीत उपसरपंच पदाचे उमेदवार बसवराज कारभारी यांना चौदा मते पडली तर त्यांच्या विरोधी उमेदवार विश्वनाथ राठोड यांना तीन मते पडली. त्यामुळे उपसरपंच म्हणून बसवराज कारभारी यांना विजयी घोषित करण्यात आले. या निवडीनंतर नूतन सरपंच महानंदा पनुरे, उपसरपंच बसवराज कारभारी यांच्यासह सर्व विजयी उमेदवारांचा ग्रामपंचायत कार्यालयात सत्कार करण्यात आला. यावेळी बाळासाहेबांची शिवसेनेचे जिल्हाप्रमुख मोहन पनुरे, लोहारा तालुका प्रमुख जगन्नाथ पाटील, जिल्हा परिषदचे माजी सदस्य सुभाष माळी, माजी उपसरपंच पंडित पाटील, चेअरमन महादेव कारभारी, दक्षिण जेवळी तंटामुक्त अध्यक्ष शिवराज चिनगुंडे, जेवळी युवक काँग्रेसचे अध्यक्ष रोहित कारभारी, चंद्रकांत ढोबळे, श्रीशैल ढोबळे, चनबस जेवळीकर, दत्तात्रय गाडेकर, सुरेश दंडगुले, गुंडप्पा कारभारी, सुभाष बिराजदार, कल्याणी ढोबळे, संजय तांबडे यांच्यासह गावातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. विश्व ट्वेंटी फोर न्यूज करिता आमचे प्रतिनिधी प्रवीण राठोड. विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा व चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.
सरपंच साहेब, या गावाचा विकास बघून आपल्याले आपल्याला जनतेने मनपसंती केलेलं आहे, त्याच्याबद्दल आपण जनतेचं जनतेसाठी काय करणार?
दोन हजार सतरा बस सतरा साली ग्रामपंचायतच्या निवडणूक बसवेश्वर ग्राम विकास पॅनलच्या माध्यमातून लढलो होतो. त्यावेळेस जनतेने आम्हाला बारा सदस्य व सरपंच पदासाठी कौल दिलेला होता. ते कौल दिल्यानंतर आम्ही जनतेच्या सेवेसाठी सतत अहोरात्र झटून अंतर्गत रस्ते राहू, फिल्टर पाणी राहू, म विविध मंदिराचे सभामंडप राहू, विविध प्रश्न विकास कामे, तांडा वस्ती योजना राहू, दलित वस्ती योजना राहू, योजनेचा प्रामाणिक प्रयत्न केला. परंतु मध्यंतरी कोरोनाचा काळ होता, त्यामुळं काही आमची निधी वा परत गेली, ते निधी परत येऊ शकलो नाही. त्यात अनेक कामं आमचे एक वीस पंचवीस टक्के रस्त्याची कामं अजून पण शिल्लक आहेत, परंतु आता जनतेने दोन हजार बावीस साली बसवेश्वर ग्राम विकास पॅनलच्या माध्यमातून आम्हाला भरघोस असं कौल दिलेला आहे. पॅनलचे पॅनल प्रमुख म्हणून मोहन पनुरे, बसवराज कारभारी, पंडित पाटील, शिरशेल ढोबळे, चंदबा जेवळीकर, मनोहरजी माळी अशा अनेक लो लोकांच्या नेतृत्वाखाली आम्ही बसवेश्वर ग्राम विकास पॅनलच्या नावानं इथं उमेदवार उभा केले. सतरावा ग्रामपंचायत सदस्य, एक अठरा सरपंच पदाचे उमेदवार महानंदाताई मोहन पनुरे यांना उभा केले. परंतु जनतेने गेलेल्या गेल्या सतरा ते बावीस ह्या काळातल्या विकास कामाचा काम बघून आम्हाला यावेळेस गेल्या वर्षापेक्षा जास्त चौदा सदस्य व अकराशे त्रेसष्ट मताने सरपंच पदाचा उमेदवार म्हणून आम्हाला जनतेने कौल दिलेला आहे. यापुढे काही अंतर्गत रस्ते आहेत. माकणीवरनं येणारा एकशे दहा कोटीचा महत्त्वाचा पाणी योजना मंजूर असून ते लवकरच आम्ही त्याचे भूमिपूजन करून काम चालू करणार आहोत. तालुका क्रीडा संकुल पाच कोटीचं जेवळी इथं मंजूर असून त्यासाठी लागणारा ज जमिनीचा कागदपत्राचा पूर्तता करून लवकरच ते झालेले आहे, लवकरच त्याचंसुद्धा भूमिपूजन करणार आहे. अंतर्गत रस्ते आहेत. अंतर्गत रस्त्यासाठी माननीय एकनाथजी शिंदे साहेब, पालकमंत्री तानाजी साहेब, सावंत साहेब व आमचे कर्तव्यदक्ष आमदार साहेब यांच्याकडे दोन कोटीचा माझा जेवळी गावचा प्रस्ताव दिलेला आहे. लवकरच दोन कोटी रुपये आमच्या जेवळीसाठी उपलब्ध होतील. आम्ही वसुकारभारी, सुभाष बिरादार, ग्रामपंचायत सदस्य गोविंद जेवळीकर, सुरेश धनगुले असे सर्व मिळून गावातले जे राहिलेले मूलभूत प्रश्न आहेत ते सर्व प्रश्न आम्ही सोडवणार आहोत. रस्ता राहो, गटार राहो, अंतर्गत गटार राहो, अंतर्गत कुठल्या मंदिराचं काम राहो, सर्व आम्ही कामं पूर्ण करून कामाचा जे जनतेनं दिलेलं कौल आहे ते विश्वासात पात्र राहणार आहोत.
आपलं नाव काय?
मी सविता सुभाष माळी.
आपल्याला जनतेने एवढं मोठ्या मतानं निवडून दिलेलं आहे, आपलं काय मत आहे?
रो जनतेचा आधी मनापासून आभार मानते मी.
हं.
भरपूर मताने आम्हाला, भरघोस मताने आम्हाला निवडून दिलेलं आहे.
हं.
आणि काय जे विकास कामं राहिलेले आहेत गेल्या म्हणजे पाच वर्षातले राहिले, अर्धवट राहिलेले आहेत, ते आम्ही कामं पूर्ण करू.
हं. हं. हं.
आणि जे काय जनतेच्या समस्या आहेत ते पण आम्ही सोडवू.
हं. आपलं नाव काय?
माझं नाव नागेश जयराज पनोरे.
हां, मला सांगा, जनतेने आपल्याला एवढी मोठी पसंती दिलेली आहे, याच्याबद्दल आपलं काय मत?
गेल्या पंचवार्षिकमध्ये मला जनतेने निवडून दिलं.
हं.
दोन त्या पंचवार्षिकमध्ये आम्ही होता होईल तेवढं जेवळीमधले टोटल सत्तावीस किलोमीटर रस्ते होते. त्या रस्त्या त्याच्यातले साठ ते सत्तर टक्के आम्ही रस्ते सिमेंट रस्ते पूर्ण केलं. त्याचबरोबर जेवळी जेवळीच्या या ठिकाणी जिथं मंदिर आहे त्या ठिकाणी फेवरब्लॉकचे कामं केले.
हं.
ज्या ठिकाणी गटरीचे हे होते त्या तिथं गटरी पूर्ण केलं.
हं.
गेल्या बावीस वर्षापासून जिथं कार्बन प्लॉट हा राहिलेला विषय होता, रस्ते आणि गटार, त्याचं काम आम्ही रस्त्याचं काम पूर्ण केलं आहे.
हं.
त्याचबरोबर आता गटरीचं काम विकास ह्याच्यावर आहे, होत आहे.
हं.
गटरी गटरीचं काम सध्या चालू आहे, प्रगतीपथावर आहे काम.
हो. हं. मला सांगा, जेवळी गावामध्ये काय काय विकास झालेला आहे?
गेल्या पंचवार्षिकमध्ये सिमेंट रस्ते म्हणा, ज्या ठिकाणी समाज मंदिरच्या ठिकाणी आम्ही सभागृह करून दिलं, ज्या ठिकाणी सिमेंट रस्ते म्हणा, त्या ठिकाणी मातंगवस्तीमध्ये आम्ही तिथलं फेवर ब्लॉक, तिथलं त्या समाजाला आयरो फिल्टरचं पाणी म्हणा, या ठिकाणी एवढे एवढे सगळे मूलभूत गरजा ज्या लोकांना आहेत की बाबा गेल्या प याच्या आधी ज्या गेल्या ती वीस ते पंचवीस वर्षामध्ये जिथं दिवाबत्तीचं काम नव्हतं, तर आम्ही प्रत्येक महिन्याला सर्वे करून प्रत्येक पोलवर नंबर टाकून जिथला बल्ब बंद आहे तो बल्ब आम्ही सर्वे करून लावला.
हं. हं. हं.
याच्या आधीच्या काळामध्ये फक्त दिवाळी आणि यात्रेला तिथं बल्ब लागत होते.
हो.
आता सध्या जेवळी हे म्हणजे पूर्णपणे उजेडात जेवळी आहे.
अच्छा अच्छा. जेवळी गावामध्ये विकास काय काय झाले नेमकं?
जेवळी गावामध्ये म्हटलं तर ॲरो फिल्टरचं आम्ही गेल्या पंचवार्षिकमध्ये ॲरो फिल्टर बसवलं, जनतेला फक्त पाच रुपयामध्ये वीस लिटर पाणी उपलब्ध करून दिलं.
हो.
त्याचबरोबर सिमेंट रस्त्याचे कामं केलं.
हं.
त्याचबरोबर जिथं पानन रस्ते आहेत तिथं पानन रस्त्याचे कामं आम्ही जेवळी ग्रामपंचायतीच्या अंतर्गत आम्ही ते कामं केले.
हं. हो.
त्याचबरोबर जिथं मंदिर आहेत त्या मंदिराच्या समोर फेवरवा करून दिलं.
हं.
त्याबरोबर दिवाबत्तीचे कामं आम्ही पूर्ण केले.
हो.
हायमस्ट बसविलं. गावामध्ये प्रत्येक चौकामध्ये कॅमेरा बसविले.
हं.
त्याचबरोबर जिथं गरज आहे किंवा ज्या ठिकाणी बाबा रस्त्या नादुरुस्त तिथं सिमेंट रस्ते केलं, ज्या ठिकाणी निधी कमी पडल्यामुळं आम्ही मजबूतीकरण केलं. या पुढील पंचवार्षिकमध्ये आम्ही तेही रस्ते पूर्ण करू.
हं. हं.
व आता चालू परत एकदा मला जनतेने मला संधी दिली. आमचे विकासरत्न माननीय मोहनजी पनुरे यांच्या नेतृत्वाखाली पुढील पंचवार्षिक आम्ही निवडणूक लढली. पॅनल प्रमुख बसवराज मैलारी कारभारी, त्याचबरोबर गोविंद गोपाळ जेवळीकर, पंडित पाटील, मनोहर मनोहर माळी, व्यंकट कोरे, श्रीशैल चन्नबसप्पा ढोबळे यांच्या नेतृत्वाखाली पुढचं पॅनल आम्ही उभा उभा केले व जनतेने आम्हाला सतरापैकी चौदा सदस्यांना निवडून देऊन बहुमत दिलं व सरपंच पदाचे उमेदवार सौ मानवताई मोहन पनुरे यांना अकराशे त्रेसष्ट मतांनी निवडून दिलं. त्याबद्दल आम्ही जनतेचे आभार आहोत व मला परत एकदा जनतेने माझ्या वार्डामध्ये मला तीनशे चव्वेचाळीस मतांनी निवडून दिलं.
हं.
व आता ह्या चालू पंचवार्षिकमध्ये माकणी डॅमचं एकशे दहा कोटीचं काम मंजूर झालेलं आहे हर घर नळ योजनेअंतर्गत. त्याचबरोबर तालुका क्रीडा संकुलचं जे काम होतं हे जेवळीसाठी माननीय मोहन पनुरे यांनी आणलेलं आहे. तर त्यांच्या ह्या ह्या पंचवार्षिकमध्ये पाच कोटी रुपयाचं तालुका क्रीडा संकुलचं काम पूर्ण करणार आहोत.
हं.
त्याचबरोबर हर घर नळ योजनेचे एकशे दहा कोटीच्या अंतर्गत हर प्रत्येक घरला आम्ही नळ योजनेच्या मार्फत पा फिल्टरचं पाणी देणार आहोत.
हं.
त्याचबरोबर जे राहिलेले गेल्या पाच वर्षामध्ये जे रस्ते राहिलेत.
नाव काय?
श्रीशैल बिराजदार.
मला सांगा, जेवळी गावाचे जे सरपंच आहेत, या सरपंचाबद्दल आपलं काय मत आहे?
आमच्या पाच गेल्या पाच वर्षात जे गावचा विकास त्यांनी केलेला आहे त्यासाठी गाव गाव समृद्ध आणि निरोगी आणि अनेक योजनांपासून गावाला चांगली उप संधी उपलब्ध कर करून दिलेली आहे.
हं. हं.
त्यामुळे गाव आज म्हणजे विकासाकडे जात आहे असं.
हं.
त्यामुळे ह्या क परवा झालेल्या ग्रामपंचायत निवडणुकीत पुन्हा एकदा जनतेने त्यांच्याच बाजूने कौल देऊन विकासाचं पुन्हा एकदा जेवळी गावाला अनेक कामे हो व्हावीत अशी जनतेने इच्छा व्यक्त करून त्यांना या निवडणुकीत पुन्हा विजय प्राप्त करून दिलेला आहे.
हं. हं. मला सांगा, सरपंच साहेबांचं काय कार्य कार्यकाळ आहे?
कार्यकाल
हं.
काम काय?
त्यांनी म्हणजे आत्तापर्यंत गावात जे विकास केलेला आहे, आमच्या बघण्यात या पाच वर्षात जेवढा विकास झालेला आहे पूर्वी कधी झालेला नाही.
हं. हं.
मग गावात आरोग्य असेल, शिक्षण असेल, रस्ते असतील, गटारे असतील, अनेक यो योजनावर त्यांनी आतापर्यंत जेवळी गावासाठी प्रयत्न करून काम करण्यात आत्तापर्यंत अनेक म्हणजे मंत्रालयातून त्यांनी कामे जेवळी गावापर्यंत आणलेले आहेत.
हं.
त्यामुळे जनतेने त्यांच्यावर पूर्ण विश्वास ठेवून या पाच वर्षात पुन्हा एकदा जेवळीसाठी विकास करावं अशी त्यांच्या मागे खंबीरपणे उभे राहून त्यांना भरघोस मताने यावेळेस विजयी केलेला आहे.
हं. हं. हं.
या गटाचा माजी जिल्हा परिषद सदस्य असून माजी जिल्हा परिषद सदस्य असून यावेळेस या पंचवार्षिकमध्ये आमच्या बसवेश्वर ग्राम विकास पॅनलला जनतेने जे भरघोस मताने निवडून दिलेलं आहे, सरपंच पदाला दिलेलं आहे, बाकीच्या सदस्याला भरघोस मताने निवडून दिलेलं आहे.
हो. हं. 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 हं.
कारण गेल्या पंचवार्षिकमध्ये जो या गावचा विकास झालेला आहे तो बघून जनतेने मागच्या वेळेसपेक्षा जास्त बहुमताने निवडून दिलेला आहे.
हं. हं.
त्याच्यामुळं उलट आता आमच्याकडून जनतेच्या अपेक्षा वाढलेल्या आहेत, तर त्या अपेक्षा पूर्तता करण्यासाठी आमच्याकडून याच्यापुढेही जास्त जास्तीत जास्त काम करण्याचा प्रयत्न.
हं. हं. काय काय आशा पूर्ण करणार जनतेची?
आता इथं गावचा प प्रमुख पाणीपुरवठ्याचा विषय होता, तो तर योजना मंजूर झालेली आहे. पाणीपुरवठ्याची कायमस्वरूपी योजना मागणी योजनेतून मंजूर झालेली आहे, तर ते एक पाण्याचा विषय आहे.
हं. हं.
रस्त्याचं जर ऐंशी टक्के काम झालेलं आहे, अजून एक वीस एकशे दहा कोटीची पाणीपुरवठा योजना मंजूर झालेली आहे या गावासाठी.
हां. हं. हो.
तर ते मागणीतून कायमस्वरूपी पाणीपुरवठ्याची एक व्यवस्था झालेली आहे.
हं.
आणि दुसरी एक क्रीडा संकुल मंजूर झालेलं आहे, तालुक्याचं पाच कोटीचं क्रीडा संकुल इथं मंजूर झालेलं आहे.
हं.
तसंच राहिलेले उर्वरित रस्ते, गटारी, पाणीपुरवठ्याचं तर झालं, आता उर्वरित गटारी, रस्ते आणि जे काय गावाच्या समस्या असतील त्या समस्या, घंटागाडी हे ते बाकीच्या ज्या समस्या असतील ते करण्याचा आमच्या पॅनलकडून शंभर टक्के प्रयत्न राहील.
हं. हं. हां. हं. हं. हं.
आणि जनतेने जे आम्हाला बहुमताने निवडून दिलेलं आहे त्याच्याबद्दल जन जनतेचं धन्यवाद.
हं.
आणि असंच आमच्या पाठीविषयी राहिलं तर आम्ही असंच अजून याच्यापेक्षा जास्तीत जास्त विकास करून दाखवू, एवढं बोलतो.
आपलं नाव काय?
रोहित लक्ष्मण कारभारी.
मला सांगा, सरपंचाबद्दल आपलं काय मत आहे?
जेवळी गावचे तत्कालीन सरपंच मोहन पनुरे यांनी जेवळी गावातील विविध महत्त्वाच्या प्रश्नावर जेवळी ते मंत्रालयापर्यंत आवाज उठवून गावातील विकास पूर्ण केले व गावातील रस्ते, माखणी येथील शुद्ध पाणी जेवळीला कसं आणायचं यासाठी प्रयत्न करून त्यांनी आता अवघ्या काही दिवसातच त्या पाण्याचं उद्घाटन होणार आहे. गावातील सिमेंट रस्ते म्हणा, नळाचं पाणी, ॲरोप्लांट, गावात सी सी टी व्ही, गावात कोणत्याही प्रकारचं चोरी होऊ नये. अजून काही ठिकाणी सी सी टी व्ही राहिलेला आहे, ते बी सरपंच आता नूतन सरपंचांच्या माध्यमातून, उपसरपंचांच्या माध्यमातून व सर्व सदस्यांना सामावून घेऊन ते काम पूर्ण करण्यासाठी त्यांनी जनतेला आश्वासन दिलं होतं. जनतेने त्यांच्यावर विश्वास ठेवून बसवेश्वर ग्रामविकास पॅनलला बहुमतानं निवडणुकीमध्ये विजय केलं. त्या आश्वासनाला सरपंच आणि बसवेश्वर ग्रामविकास पॅनलचे सर्व सदस्य कुठेही तडा जाऊ देणार नाहीत, हे मी त्यांच्या वतीने ग्वाही देतो.
शिवराम संभाजी हवळे.
मला सांगा, जेवळी गावाचा विकासाबद्दल आपलं काय मत?
सर्वांगीण विकास त्यांनी व्यवस्थित केला गेल्या मागच्या पाच वर्षात.
हं.
Road, light, C C T V camera, पाण्याची सोय, हे सगळं त्यांनी व्यवस्थित केलेलं आहे.
हो. हं.
त्यामुळे काही प्रॉब्लेम नाही.
मला सांगा, जनतेने एवढी मोठी पसंती दिलेली आहे, ही पसंती त्यांच्या कामावर दिलेली आहे का त्यांच्या विकासावर दिलेली आहे?
विकासावर, विकास आणि काम दोन्ही, आणि त्यांनी प्रत्येकाशी रिलेशन व्यवस्थित मेंटेन केलेलं आहे, त्यामुळं काही प्रॉब्लेम नाही.
हं. हो.
त्यामुळे ते आले निवडून.
हं. मला सांगा, जेवळी गावामध्ये नेमकं विकास काय काय झालेला आहे?
विकास, रोड झाले आहे, बेसिक कम्युनिटी सगळ्या झालेत, म्हणजे प पाणी, स्वच्छता आहे, रोड आहे, सी सी टी व्ही आहे, सगळं व्यवस्थित झालं, काय प्रॉब्लेम नाही.
हो. हं. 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 हं.
पुन्हा गावामध्ये सी सी टी व्ही लावलेला आहे, म्हणजे गावात कुठल्या प्रकारचं चोरी होऊ नये.
हं. हं.
पुन्हा मागणी तळ्यातून जे पाणी आणलं ते हे एकशे दहा कोटीचे कामच आता चालू होऊन राहते, ते बी उद्घाटन करायचं आहे.
हं. हां. उद्घाटन किती दिवसामध्ये होईल?
उद्घाटन आचारसंहिता संपल्यावर.
काय
मी सुरवसे रमेश.
मला सांगा, जेवळी गावाचे जे सरपंच आहेत, या सरपंचाला जनतेने एवढ्या मोठ्या मताधिक्यानं विजय केलेला आहे, याच्याबद्दल आपलं काय मत?
आज मत माझं मत सांगायचं म्हणलं तर मोहनजी पनुरे आणि त्यांचे जे सहकार्य, आम्ही सगळ्यांनी जे आम्ही आतापर्यंत जे कार्य केलेलं आहे, मोहनजी विकासरत्न म्हणून मी त्यांना संबोधतो.
हं. हं. हं.
आणि विकासाच्या परिणाम कुठल्याही जरी असलं त्यांच्या, म्हणजे आज आमच्या बिरुदेव मंदिराचा प्रश्न अनेक दिवसांनी हा मा मार्गी लागलेला आहे.
हं. हं.
तर गेल्या पंचवीस ते पन्नास वर्ष झालं आम्ही इथं, म्हणजे तीस वर्ष झालं भूकंपातून आम्ही वरी आलेलो आणि याच्या पलीकडं आम्हाला आत्तापर्यंतचा एक रुपयाचा निधी आमच्या समाजाला मिळाला नव्हता, कारण त्यांच्या माध्यमातून आमच्या समाजाच्या सभामंडप हे आज आम्हाला मिळालं.
अच्छा. हं.
मी खूप खूप त्यांचा आभारी आहे.
हं. हं. मला सांगा, सरपंच साहेबांचा जे विकासाबद्दलचे धास हे आहे, विकास करण्याचा एवढा मोठा उद्दिष्ट आहे, जनतेला काय वाटतंय?
जनता हे आज खूप असे खुश आहे आपल्या आमच्या म्हणजे जेवळी गावची, कारण खेचून आणणारं कुठलाही कामाचा निधी असू द्या, काही असू द्या, एखाद्याचं आरोग्याविषयी असू द्या की बाबा एखाद्याच्या आरोग्याच्या तक्रारी आहेत तर मुंबई बस्तरचे त्यांचे सेटलमेंट लावून त्यांनी खेचून आणणारे असे एक सामाजिक भान ठेवून काम करणारे या गावाला सरपंच मिळाले असे माझे म माझं मत आहे.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.